बोला.
बांधवांनो, जय महाराष्ट्र. आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सत्याचा मोर्चा इथे सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी शिव बृहन्मुंबई कॉर्पोरेशन, मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीजवळ उभे आहोत. खरं सांगायचं, ही वेळ का आली? कारण मतदार याद्या शुद्ध नाही आहेत. महाराष्ट्रातल्या मतदार याद्या एक हजार टक्के मॅनेज झाल्या आणि म्हणून महायुतीचं शासन निर्माण झालं. हे महायुतीचं शासन प्रामाणिकपणे निवडून आलेलं नाही. यांनी खऱ्या अर्थानं मतदार याद्या मॅनेज केल्या. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक एक जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, माझ्या नाशिकचं पहिले सांगतो, मी नाशिकहून आलोय, माझं नाव सचिन आयरे सर. आमच्याकडे साडेतीन लाख लोक बोगस वोटर आहेत. आणि आताच मागच्या आठवड्यामध्ये आमच्या नाशिकमध्ये, जुन्या नाशिकमध्ये एका पत्त्यावर, एका छोट्या घराच्या पत्त्यावर कमीत कमी साडेआठशे मतदार हे मतदार याद्यांमध्ये सापडले. कसं शक्य आहे? जर लोक मतदान करतायत आणि ते जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, काँग्रेसला जर येत नाही, मतदान कोणालाही करा, मतदान हा पवित्र अधिकार आहे, पण मतदार याद्या शुद्ध नाही, निवडणूक आयोग जर आयोग जर शुद्ध नाही तर त्या निवडणुका काय कामाच्या? माझा हा प्रश्न आहे. आणि ज्या ज्या वेळेला आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, आमचे वंदनीय उद्धव साहेब ठाकरे असतील, आदित्य साहेब ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, ज्या वेळेला या मतदार याद्यांच्या घोळा संदर्भात माहिती देतात किंवा प्रेस कॉन्फरन्स घेतात, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या बुडाला आग का लागते? हा निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टी चालवते का या देशात? हा महत्वाचा प्रश्न आहे. हा निवडणूक आयोगाने उत्तर देण्याऐवजी भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री, हे पक्षाचे मुख्यमंत्री राज्याचे ना, ते निवडणूक आयोगाचे मुख्यमंत्री नाहीये, बरोबर ना? मग हे येऊन का का सांगतात की राहुल गांधी पप्पू आहेत, आदित्य साहेब पप्पू आहेत? अरे मुख्यमंत्री, तुमचं सरकारच पप्पू आहे. तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या बुडात दम नाहीये. खऱ्या अर्थानं निवडणुका घेण्याआधी या मतदार याद्या शुद्ध करण्याच्या. हा आज हा सत्याचा मोर्चा हा ऐतिहासिक मोर्चा आहे. आणि खरं सांगतो, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. भारताला जर स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली तर अजून मिळालेलं नाही. आत्ताचे राज्यकर्ते काँग्रेसला नाव ठेवतात. साठ साठ वर्ष काँग्रेसने काय केलं, मग तुम्ही काय करताय? देशाचे पंतप्रधान एका भर सभेमध्ये बोलले होते की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे, ईव्हीएम नको. मग यांना ईव्हीएम गोड का लागतं? या निवडणुका पारदर्शक का घेत नाही? आणि भारतीय जनता पार्टीच्या बुडाला, मंत्र्यांना आग का लागते? का त्यांना जर विचारलेलं आहे की मतदार याद्या शुद्ध पाहिजे, शुद्धीकरण करा, निवडणुका घ्यायच्या, पैसा उभा करायचा, पुन्हा फोडाफोडी करायची आणि राज्य करायचं, डिवाइड अँड रूल, इंग्रजांची नीती यांनी चालवली आहे. आणि ही आम्ही इंग्रजांची नीती आमच्या महाराष्ट्रात चालू देणार नाही. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आज सकाळी बातमी वाचत होतो, निवडणूक आयोग कुंभकर्णाच्या साखर झोपेत आहे, त्याला जाग आली. आता मतदार याद्या शुद्ध होणार हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या पक्षालाच जनता मतदान करणार आहे. कारण महाराष्ट्रात आपण पाहतोय फोडाफोडी, महाराष्ट्रात पाहतोय महागाई, महाराष्ट्रात पाहतोय बेरोजगारी, महाराष्ट्रात पाहतोय शेतकऱ्यांना न मिळालेली कर्जमाफी. आम्ही काय, त्यांनी काय सांगितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीआधी काय म्हणे, सात बारा करू कोरा कोरा कोरा, हा असा पेटवला ढिंडोरा. अरे खऱ्या अर्थानं महायुतीचे हे सगळे चोर, यांना यांची जागा जनता दाखवणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला पहिल्याच अधिवेशनात मुख्यमंत्री पदावर असताना कर्जमाफी करून दाखवली होती दोन लाखापर्यंत. आज पर अजूनही यांनी कर्जमाफी केलेली नाही. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र बघतोय. येणाऱ्या काळात या महायुतीचा भस्मासूर हा राक्षस यांचा अंत होईल. आज महा युती महाविकास आघाडीचा हा मोर्चा ऐतिहासिक होणार आहे. लाखो लोक महाराष्ट्रभरातून महाविकास आघाडी, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि खऱ्या अर्थानं राज साहेबांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना वज्रमूठ पक्की आहे. थोडं थोडा वेळ थांबा, बघा सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवणार आहे. जय महाराष्ट्र.